मनसेचा अठरावा वर्धापन दिनाचा सोहळा नाशिकमध्ये पार पडणार आहे. यासाठी राज्यभरातून पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि अमित ठाकरे यांचे Nashik दौरे वाढले असून एकेकाळी नाशिकचे मनसेचा बालेकिल्ला अशी ओळख होती. आता पुन्हा नाशिकवर कब्जा करण्यासाठी मनसेने लक्ष्य केलं असून आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचे रणशिंग नाशिकमधून फुंकण्याचा निर्णय मनसेकडून घेण्यात आला आहे. नऊ मार्चला मनसेचा अठरावा वर्धापन दिन असल्यानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सात मार्चलाच Nashik शहरात येणार असून आठ तारखेला शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत. नऊ तारखेला दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये वर्धापन दिनानिमित्त राज्यव्यापी मेळाव्याचा त्यांची तोफ धडणार असून लोकसभा निवडणुकीचं रणशिंग नाशिकमधून ते फुंकणार असल्याचं चित्र दिसतंय. या दरम्यान महायुतीसोबत जाण्याची ते काही घोषणा करणार की स्वबळाचा नारा देणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. जानेवारीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काळारामांचं दर्शन घेतलं. बावीस जानेवारीला अयोध्येला राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला न जाता उद्धव ठाकरे काळारामासमोर नतमस्तक झाले आणि आता राज ठाकरे देखील काळाराम मंदिराचं दर्शन घेणार आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या Nashik दौऱ्याबद्दल राज्य उपाध्यक्ष सलीम शेख यांनी पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती दिली.
नऊ मार्च रोजी नाशिकमध्ये पक्षाचा वर्धापन दिन साजरा होत आहे आणि त्या वर्धापना दिनासाठी महाराष्ट्रातनं जिल्हा अध्यक्ष, नेते मंडळी, पक्षाचे सरचिटणीस, पक्षाचे उपाध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, त्या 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 जिल्ह्यात त्या त्या जिल्ह्यातले त्या त्या जिल्ह्यातले तालुका अध्यक्ष, त्या त्या तालुक्यातले शहर अध्यक्ष आणि सर्व मान्यवर ह्या ना ह्या नाशिकमध्ये सात तारखेला येत आहे. आणि खरोखर आपण जर बघितलं आपण जर बघितलं तर न नाशिकमध्ये दोन हजार बारा दोन हजार बाराला जी मनसेची लाट होती तीच लाट या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना बघायला मिळते. खरं तर शेवटी या विषयावरती आदरणीय राजसाहेब हे मार्गदर्शन करणार आहे, पण जर आपण बघितलं, जनतेचा जर कल बघितला, जनतेचा कल हा महाराष्ट्र निर्माणच्या बाजूने आणि मला वाटतं सर्व मनसे सैनिक Nashik शहरातले, Nashik जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी हा महा महावर्धापन दिन करण्यासाठी जोमाने तयारी करताय आणि संपूर्ण शहर हे मनसेमय, सर्व पदाधिकाऱ्यांच्या मदतीने संपूर्ण Nashik शहर हे मनसेमय झालेलं आहे. येणाऱ्या ह्या नऊ तारखेनंतर जो Nashik जिल्ह्यामध्ये, Nashik शहरामध्ये जो मनसेचा झंझावात होता तो पूर्वीप्रमाणेच ह्या मनसेचा झंझावात या Nashik मध्ये राहणार आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.